भेट हो भेट आणि देतो तिला माहिती हो. हा, आईला ही बाई काय करते कुणाच जाऊ.
How beautiful!
त्या माईला ओ फॉरेनर बाई, वास्को दा गामाची आई. अगं ते फुल नाही काय गणपतीच्या कानातलं डूल हाय डूल.
Jewel?
वय वय डूल. आणि बोला ना वस होत नसल तर मूल का देऊ टंडा टंडा कुल कुल.
What?
अहो अहो ते डूल आहे डूल, इयरिंग इयरिंग. हा
Oh, earring!
हा इयरिंग. मायला कळलं एकदा बाईला. हा बाई, ओ बाई, तुम्हाला लोककलेची माहिती द्यायची. हा अहो पण माझं इंग्लिश ऐकून तुम्ही आत्महत्या कराल. आपलं मराठी म्हणजे कसं अस्सल गावरान ठेचा. उगाच वरण भाताची मराठी आपल्याला येत नाही.
Oh, मला पण मराठी येतं थोडं थोडं.
थोडं थोडं. अहो म्हणजे नशीबच म्हणायचं आमचं. अहो तुम्ही परदेशी असून तुम्हाला थोडं थोडं मराठी येत. इथं आमच्या गायबान्यांना स्मॉल स्मॉल घेतलं बी लिटल लिटल मराठी आठवत नाही. त्या मायला अहो एवढंच नाही तर आमची दोन मराठी माणसं एकत्र आल्यावर हिंदीत बोलतात. मायला त्यांच्या.
By the way, I'm Rose.
Hello hello.
तुमचं नाव काय?
माझं अहो म्या शाहीर दादा कोंडके.
Wow, that's great! Dada Kondke, super hit actor, writer, director and producer.
हा मग अहो तुमच्या लॉर्ड साहेबांचा आदेश आलाय की बाईंना दाखवा तुमचा.
What?
अहो महाराष्ट्र. अहो वरून रांगडा कणखर काळा ओबड धोबड मातीचा, अंतरात परी संत नांदती बोल सांगती मोलाचा. हा असा आमचा साधू संतांचा, विचारवंतांचा, संस्कृतीचा, परंपरेचा आणि लोककलेचा महाराष्ट्र.
पण दादा, लोककला म्हणजे काय?
कसं बाई, लोककला म्हणजे लोकांनी लोकांसाठी केलेली कला.